प्रत्येकाचे नातेवाईक त्यावेळेस जेव्हा पार्टेशन झालं का पार्ट्याशन झालं मला माहीत कोणी केलं त्याचं संशोधन तुम्ही करा पण जेणे केलं कोणाला काहीतरी काय प्राईम मिनिस्टर आणि ते काय करायचं होतं इथे लोकांचे जीव गेले आज तुम्ही काय झालं म्हणतो लोक मरताना बघताना प्रत्येक म्हणते म्हणतं हिकडची हे ते कोण ना कोण कुठलं तरी आईचा मुलगा आहे कोण कोणाचं तरी वडील आहे आज त्यांच्या कुटुंबातले लहान लहान मुलं जेव्हा मरताना मागतो कसं मला सांग कसं वाटत असेल तरी पाकिस्तानचे बघा कोण कोण म्हणण्यापेक्षा आहे ना ह्या गोष्टीवर चर्चा करायची असेल ना तर मग जागतिक पातळीची चर्चा घडून आण त्या चर्चेला मी जाईन हे सगळं आहे ना कसं आहे बोललो तर सगळ्यांना वाटतं मी बोलतोय पण हे तुम्ही स्वतःचे रणगाडे तुमचे प्लेन्स मिसाईल्स हे खपवण्याकरता तुम्ही हे करताय काय करता आज किती लोकांचा जीव जातो आहे आज आपण इथं उभं आणि एवढं म्हणजे बघताना सुद्धा जे लोकं काम करायचं बंद होतं आज त्या ठिकाणी आपण असतो आज आपण सोलापूरमध्ये जे असतो तर आज आपल्या पण कुटुंबातलं कोणीतरी गेलं असतं तर कसं वाटायचं थोडंसं म्हणजे प्रत्येक कोणी पण असेल जगात कोणी पण असो थोडंसं जर शांत बसून आत्मचिंतन करून विचार केला पाहिजे की नेमकं काय आणि आपण का, का करतो वाय क्वेश्चन मार्क वाय याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे काय डोनाल्ड ट्रम्प आहे ते पुढाकार घेत आहेत की काश्मीरचा जो वाद आहे भारत पाकिस्तानचा तो सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न ते डोंगर जेवढं दिसतात आहे ना तुम्ही आम्ही निर्माण केलेलं नाही आला तर लक्षात आपण निर्माण केले पहिल्यापासून जे निसर्ग आहे निसर्गापेक्षा कोणी मोठं नाही आज मला सांगायचं तुम्ही आज त्याच्यावरनं माझ कमाल आहे महाराज भारताने कधीही युद्धाची सुरुवात कधीच केली नाही याच्या आधीची युद्धसुद्धा केलेली असू दे पाकिस्तान वारंवार हे करतं मग त्यांना उत्तर द्यायचं नाही का कोणाला उत्तर देणार पाकिस्तानमध्ये जे दहशतवाद त्यांनी पोहोचलेले आहे त्यांच्या पक्षाला दहशतवादी दहशतवाद पाहिजे ते कसे निर्माण झाले का निर्माण झाले थोडंसं तुम्ही आता पत्रकार तुम्ही थोडंसं तुम्ही विचार भी करा ना का निर्माण झालं ज्याला दोन टाइम जर हे मिळत नसेल काय करणार मला सांग स्वतःच्या कुटुंबाची काळजी घे गे। घेत असताना तर त्याची मुलं जर तिथं मारत उपाशी राहत असतील काय करावं आणि हे ते कोण मग मला सांगा ना